तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आजच्या ठळक बातम्या, आजच्या म्हणजे 6 जुलै 2024 काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महाराष्ट्रातील बातम्या, ब्रेकिंग न्यूज जाणून घेण्यासाठी आपल्या न्यूज अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर आजच्या बातम्यांना सुरुवात करूया. तर इथं तुम्ही पहिली बातमी बघू शकता. विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसची स्वबळाची चाचपणी, राज्यातील 288 मतदारसंघातून मागवले इच्छुकांकडून अर्ज. नंतरची न्यूज बघा. विधान परिषद निवडणूक चुरशीची होणार, 12पैकी एकही उमेदवारांची माघार नाही. त्यानंतरची न्यूज बघा. कुटुंबातील 2 महिलांना मिळणार लाडकी बहीण योजनेचा लाभ. कुटुंबातील एक विवाहित आणि एक अविवाहित महिला, सॉरी, कुटुंबातील एक विवाहित आणि एक विवाहित महिला. त्यानंतरची न्यूज बघा. पहिल्या पसंतीच्या 23 मतांची जुळवाजुळव, शरद पवारांचा आशीर्वाद घेतले, नार्वेकरांनी कंबर कसली, भाजप नेत्यांशी येता जाता चर्चा. त्यानंतरची न्यूज बघा. लाडकी बहीण योजनेच्या अर्जांवर मोदी आणि शिंदेचे फोटो कशासाठी, विजय वडेट्टीवार यांनी सुप्रिया सुळेंचा सरकारला सवाल. त्यानंतरची न्यूज बघा. अनंत राधिका मर्चंटच्या संगीत सोहळ्याला दिग्गजांची उपस्थिती. नंतरची न्यूज बघा. मिर्झापूरच्या निर्मात्यांना धक्का, रिलीजच्या काही तासातच सगळेच एपिसोड ऑनलाईन लीक. त्यानंतरची न्यूज बघा. सूर्यकुमार यादव विधानभवनात सूर्यकुमारचा मुंबई पोलिसांचा सॅल्यूट, म्हणाला तुम्ही जे काही केले ते कोणीच करू शकत नाही. त्यानंतरची न्यूज बघा. अजित पवार ऑन सूर्यकुमार यादव, तू कॅच सोडला असतास ना तर फक्त रोहित नाही, आम्हीही तुला बघितलं असतं, अजितदादांचा सिक्सर. त्यानंतरची न्यूज बघा. नीट PG 2024 gate, NEET PG परीक्षा 11 ऑगस्टला 2 शिफ्टमध्ये घेतली जाणार परीक्षा. त्यानंतरची न्यूज बघा. पेपर लीक्स बिल, पेपर फुटी आणि कॉपी विधेयक सादर, 3 ते 5 वर्षापर्यंत कारावास आणि 10 लाख रुपयांचा दंड. त्यानंतरची न्यूज बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. त्यानंतरची न्यूज बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अडवणूक दिरंगाई, पैशाची मागणी केल्यास कठोर कारवाई होणार, मुख्यमंत्री. त्यानंतरची न्यूज बघा. भटके विमुक्तांना आता ओळखपत्र व वास्तव्याचा पुराव्याविना मिळणार शिधापत्रिका. त्यानंतरची न्यूज बघा. महिला स्वयंरोजगारासाठीच्या ई पिंक रिक्षा योजनेचा विस्तार, प्रत्येक जिल्ह्यात 500 ई रिक्षा, जिल्हा वार्षिक योजनेतून निधी, उपमुख्यमंत्री अजित पवार. त्यानंतरची न्यूज बघा. लोकसभेच्या निकालाने आलेली सूज विधानसभा निवडणुकीत उतरेल, गुलाबराव पाटील यांचा राहुल गांधींना टोला. त्यानंतरची न्यूज बघा. सरपंचाच्या घरी चर्चा, अशोक चव्हाण अंतरवाली सराटीत, मनोज जरांगेच्या शांततेत रॅलीपूर्वी सरकार ॲक्शन मोडवर. त्यानंतरची न्यूज बघा. विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसच्या स्वबळाची चाचपणी, राज्यातील 288 मतदारसंघातून गमावले इच्छुकांकडून अर्ज. तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका.